गोदावरी खुरे नामदेवरावजी पर्झणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव पर्जने पाटील अण्णा यांच्या एकवीसव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश पर्जने पाटील यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली आहे कोपरगाव तालुक्यातील येथे स्वर्गीय नामदेवराव पर्जने पाटील अण्णा यांच्या एकवीसव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त दिनांक अठरा एकोणावीस वीस जून दोन हजार पंचवीस असे तीन दिवस नामवंत व्याख्यातांच्या प्रवचनाचे व व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे तर दूध संघाच्या कार्यस्थळावर रविवार दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दुग्ध विकास मंत्री अतुल सावे व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम पार पडणार असून या कार्यक्रमांसाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परझणी पाटील यांनी केले आहे आदरणीय अण्णांचे एकविसावे पुण्यस्मरण वीस जून रोजी आहे आणि त्यासाठी जी काही व्याख्यान मला आपण आदरणीय अण्णांच्या नावाने सुरू केलेले आहे अठरा जून रोजी विश्वनाथ महाराज वाडेकर चाळीसगावचे यांचं प्रवचन आपण ठेवलेलं आहे एकोणीस जूनला आपण प्राध्यापक आंबेराव नाईक यांचं व्याख्यान आहे आणि वीस जूनला पुण्याचे साहित्य परिषदेचे कार्यवाहक विदा सर यांचं व्याख्यान होणार आहे त्याचबरोबर गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर बावीस जून रोजी आपण राज्याचे दुग्धविकास मंत्री मान्य अतुलजी सावे साहेब राज्याचे कृषी मंत्री मान्य माणिकरावजी कोकटे साहेब तसेच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आता नव्याने झालेले माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील या तिघांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये जे काही दूध संस्था आहेत दूध उत्पादक आहेत जे टेक्निशियन मंडळी आहेत त्या मंडळींचं सन्मान आणि गौरव आपण करणार आहोत त्याचबरोबर जे संघाचे कर्मचारी आहेत ज्यांचं अपघाती निधन झालेलं आहे त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना आपण अपघात आप विम्याची रक्कम प्रदान करणार आहोत निश्चितपणे आदरणीय अण्णांनी जे काही दूध धंद्यात योगदान दिलेलं आहे राज्याच्या सर्व तर मला वाटतं राज्यभर ती महती होती म्हणून मान्य दुग्धविकास मंत्री सावे साहेबांनी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि त्यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे त्याचबरोबर दूधधंद्यातलं एक जाणकर व्यक्तिमत्व आणि महासंघाच्या कामकाजामध्ये मला ज्यांनी मार्गदर्शकाची के भूमिका केलेली होती असे विद्यमान कृषी मंत्री मान्य माणिकरावजी कोकाटे साहेब यांना दूधधंद्याची आवड असल्याकारणाने त्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे सहकाराची मेड सहकारामधली कारखानदारीच्या माध्यमातून ज्यांनी रवली असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचे पंतू आणि विखे पाटील परिवाराचे चौथी पिढी आणि स्वर्गीय अण्णांचा नातू डॉक्टर सुजय ज्याचं जो, सहकारातलं एक काम आहे म्हणून त्यालाही आपण निमंत्रित केलेलं असे केलेलं आहे अशा तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एकविसावं अण्णांचं पुण्यस्मरण यावेळेस आपण संघाच्या कार्यस्थळावर आयोजित केलेलं आहे तरी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आणि इतर अन्नांवर प्रेम करणाऱ्या मंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो धन्यवाद